हो, गन्ना.
शेतकऱ्यांचं स्वागत करणार आहोत. कैलास भाऊ, कैलास दादा शेळके यांचं स्वागत श्री अमोलजी राठी हे करतील.
शेतकरी आणि ते बी.
शेतकऱ्याचं संरक्षण किती?
इकडे बघा, इकडे बघा.
हा, घ्या तसा, हा, तसा.
बस, बस, बस.
ते
इकडे बघा सर.
थोडं हे 2 किलोमीटर आतमध्ये ते झेंड्यापाशी आल्यावर ना, ते पुतल्याहून पलीकडून.
इकडे बघा.
मानेपुरी रोड.
एक मिनिट, बोला यार.
मानेपुरी रोडला यायचं, सरळ मानेपुरी रोडला. हा, सरळ मानेपुरी रस्त्याला यायचं. रोडवरच आहे. आंबेडकर पुतळ्यापासून सरळ पुढे यायचं.
रामभाऊ करतील.
विशाल.
आपल्या इथं उपस्थित श्री दुकानदार श्री
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे बघा पाटील.
इकडे बघा सर.
कसं आहे, वेळात वेळ काढून आपण सगळे हजर राहिला, यातच खूप आनंद आहे. आज परिस्थिती अशी आहे.
इकडे बघा सर.
सर्व डीलर, विक्रेते बंधू, आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला आल्याबद्दल रवी सीडतर्फे मी लगसकर कंपनीचा एम्प्लॉईज सर्वांचे आभार व्यक्त करतो. हे उन्नती हे वाण हे शेतकऱ्यासाठी खूप म्हणजे लाभदायक आहे. हे आर्ली जात आहे, म्हणजे लवकर येणारी जात आहे. ह्याला फांद्या येतात, ब्रँचिकल व्हरायटी म्हणायचं याला. बुडापासून फांद्या येतात ह्याला. तुम्ही जर ह्याच्या म्हणजे आंतरपिकासाठी पण काही ठिकाणी आपण म्हणजे ह्या वापरलेला आहे.
हॅलो हॅलो
तुमच्याकडे आता आंतरपीक आहे का नाही माहीत नाही.
हॅलो
याचं दुसरं वैशिष्ट्य आहे, याला करपा रोग कसलाच येत नाही, कारण रिसर्च वाण असल्यामुळं करपा रोग, पिवळा रोग जे ज्याला म्हणतात आपण येलो मोजॅक, तर ते कसलाच येत नाही याच्यावर.
हॅलो
येत नाही म्हणजे एखाद्या वेळेस सीझनमध्ये थोडं म्हणजे असं पावसात वातावरणात थोडंसं होऊ शकतंय तसं काही, पण खूप प्रमाण कमी.
हॅलो, होते का? हॅलो,
दुसरं ह्याच्यामध्ये आहे 100% जर्मिनेशन शक्ती आहे.
हा बोल. हा, कच्च्या रस्त्याने, कच्च्या सरळ ये, सरळ रोडलाच आहे आम्ही. बघ, रोडला मंडप लावलेले आहे, गाडी आहे छोटा हाती एक आणि एक लाल गाडी ये पुढे 1 किलोमीटर फक्त तिथून.
23 किलो तुम्ही बॅग 23 किलोचीच आहे. 23 किलो तुम्ही म्हणताल शेतात पातळ होईल, पण जर्मिनेशनचं ही चांगलं असल्यामुळे ह्या जातीचं, काही जातीमध्ये लो जर्मिनेशन असते, तर ह्या जातीचं चांगलं जर्मिनेशन असल्यामुळं 23 किलो पण एकरी पुरेसं होतं आहे बियाणं.
हा ये. ती पाणी टाकी दिसते ना छोटी एक राईटला, तिकडून सरळ यायचं.
दुसरं याचं, याला 4 दाण्याच्या आणि 3 दाण्याच्या मेजर शेंगा आहेत त्याच्या. क्वचित 2 दाण्याची शेंग भेटेल तुम्हाला, एखादी दुसरी दोन, जास्तीत जास्त 3 दाण्याच्या शेंगा येतात आणि 4 दाण्याच्या शेंगा आहेत याला. याचं दुसरं 95 दिवसात निघते. आणि गेल्या वर्षी असं शेतकऱ्याचा अनुभव असा आलाय की पाऊस काळ कमी असताना पण या व्हरायटीनं चांगलं उत्पन्न दिलं.
रवी सीड्स बद्दल आपल्याला माहिती देऊ इच्छितो. Ravi seeds and research private limited ही मध्य प्रदेशमधील आलोट या तालुक्यातली आहे, रतलाम जिल्हा आहे. छोट्याशा गावात या कंपनीची स्थापना केलेली आहे. कंपनीचे जे मालक आहेत काकानी साहेब, हे आज जवळजवळ 80 वर्षाचे वय आहे. त्यांनी 1997मध्ये या कंपनीची स्थापना केली. त्यांनी हे उद्देश ठेवला की शेतकऱ्यांना चांगल्यात चांगलं बियाणं पुरवायचं, कारण आज सर्व शेतकऱ्यांची मदार ही शेतीवर अवलंबून आहे. बाकी लोकांचं, व्यापाऱ्यांचं म्हणा, नोकरीवाल्यांचं कसं महिन्याला पगार येईल, पण शेतकऱ्यांचं दोनदाच उत्पन्न असते, एक तर सोयाबीन, कापूस आणि नंतर हरभरा. त्यामुळे चांगलं बियाणं जर दिलं तर चांगलं शेतकऱ्याला माल पिकल आणि चांगलं उत्पन्न येईल. हे उद्दिष्ट ठेवून कंपनीनं कंपनीनं ही कंपनीची स्थापना केलेली आहे मालकांनी. त्याच्यानंतर 1997 पासून JS 335 930 चांगला आहे. त्याच प्रकारे आपण आता जास्तीत जास्त लोक यावर्षी हरभऱ्यावर पेरणार आहेत, तर आपण एक संशोधित हरभरा दिलेला आहे प्रकाश नावाचा. याचं वैशिष्ट्य असं आहे, याला मर रोगाला प्रतिकारशक्ती चांगली आहे, जे की आपल्या 9218 विजय, दिग्विजय हे जे आपण पारंपरिक जे हरभरा पेरतो याच्यावर मर रोग येते, घाटे लागले की मग खळगेच्या.
रवी सीडच्या उन्नती सोयाबीन बियाण्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आलेले सर्व रवी कंपनीचे अधिकारी, कर्मचारी, तसेच या परिसरातील कृषी सेवा केंद्र चालवणारे सर्व कृषी सेवा चालक, तसेच या ठिकाणी परिसरातून जमलेले शेतकरी बांधव. ही रवी कंपनी म्हणजे आपल्याला ही नवीनच वाटणार आहे, कारण ह्या भागामध्ये, आपल्या भागामध्ये प्रथमच या रवी कंपनीचं आपण हे उन्नती सोयाबीन, हे आमचे खोतकर आहेत गाडे सावरगावचे, त्यांनी मला 7 बॅग दिल्या होत्या. मी त्यातल्या आमच्या हर्षद भाईला 3 दिल्या आणि मी 4 बॅग टाकल्या. आता हे माझं 3.75 एकर क्षेत्र आहे, तिथं 3.5 बॅग पडल्या. आणि माझ्याकडून हायगाई झाली पाहिजे तशी मेहनत झाली नाही, काय नाही. फक्त मी एकदा म्हणजे फवारणी एकदा केली आणि दुसरी एक आळीसाठी केली, 2च फवारण्या केल्या. आणि वातावरण व्यवस्थित नसल्यामुळं पाहिजे तशी माझ्याकडून मेहनत नाही झाली.
हे नियोजन ज्या कंपनीने केलं, अशी रवी कंपनीचे सर्व मॅनेजर,
मी सांगितलं असतं पण माझ्या पाण्यातच गेली तळ्यात. काय करू मग आता? भजन
विशेष म्हणजे जालन्याहून डिस्ट्रीब्युटर या नात्याने काम करणारे युपीएन सीडचे सेट, आपल्याला वेळ नाही पण त्यांनी एवढा मोठा वेळ दिला राणी उचेगावच्या कार्यक्रमाला व जमलेले सर्व शेतकरी, आदरणीय व्यासपीठ, आपण सर्वजण आलो.
मी सांगितलं मग माझ्या पाण्यातच गेली तळ्यात, काय सांगू.
पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा वाटला मला की साहेबाचं नाव माहीत नाही मला, परतवार साहेब यांनी जे मार्गदर्शन केलं, खरोखर तोला मोलाचं मार्गदर्शन केलं.
परत
त्यांच्या कंपनीबद्दल काय बोलायचं तो विषय वेगळा, परंतु शेतकऱ्यांनी नियोजन कसं केलं पाहिजे, नियोजनापासून तर उत्पन्नाच्या शेवटपर्यंत जी त्यांनी माहिती दिली त्या माहितीबद्दल खरोखर त्यांच्या याच्यामध्ये जागा आहे, ज्ञान आहे, त्या ज्ञान आपण घ्यायला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी. आपण अशा जर वेळोवेळी शेतकऱ्याच्या मिटिंगा जर झाल्या तर आपण शेतकऱ्यांसुद्धा एकमेकाला विचारायला पाहिजे, पण तुमच्या शेतात काय, यांच्या शेतात काय. कार्यक्रम घेण्याचा उद्देशच आहे. या अगोदर हे सगळे कार्यक्रम घेणारे सर्व बंद झाले होते, परंतु मी एक सुरुवात केली म्हणून सगळ्या दुकानदाराला म्हणलं व प्रत्येकाने ज्या ज्या जे जे बियाणं दिलं त्या बियाणावाल्यांनी छोट्या मोठ्या मिटिंगा घेत चला, कारण ते आपल्या माझ्याकडे आलेलं चांगलं वाण जर यांच्याकडे गेलं तरच त्या वाणाला प्रसिद्धी मिळेल आणि शेतकरी सुखी होईल. आपण स्वतःला आपल्याला झालं म्हणून लोकांना दाखवत नाही. तसं कैलासरावांनी मोठं मन केलंय, मला चांगलं सोयाबीन होणार आहे ते तुम्ही सुद्धा पेरावं, त्याबद्दल त्यांचे आपण एकदा सगळ्या शेतकऱ्याच्या वतीने आभार मानू. आणि कंपनीनं जो कार्यक्रम घेतला यानंतर या सोयाबीन जे चांगल्या पद्धतीचं वाटलं अशाच पद्धतीचं पुढचं हरभरा आणि गहू, कारण ज्याचं सोनं असेल तोच सोनं दाखवू शकतो, ज्याची चांदी असेल ते चांदी दाखवू शकतो.
हरभरा.
ज्यांच्याकडं ठीक आहे आपल्या भागात जरी नवीन असेल कुठंतरी त्यांनी उत्पन्न घेतलं असेल, बाजूला त्यांना माहिती असेल, आपण एक एक बॅग एक वेळेस पेरून बघायला काहीच हरकत नाही, कारण त्यांनी एवढी मेहनत केली, त्यांचा स्वतःचा त्या वाहनावर विश्वास आहे. म्हणून मी सगळ्या शेतकऱ्याला विनंती करतो.
तर हे सर्व दृष्टिकोन ठेवून कंपनीनं संशोधन केलं आणि संशोधन करून शेतकऱ्यांसाठी सोयाबीनमध्ये हे उन्नती नावाचं एकमेव रिसर्च सोयाबीन दिलेलं आहे आणि बाकी गव्हामध्ये 101 आणि हरभऱ्यामध्ये प्रकाश असे 3 व्हेरायट्या दिलेल्या आहेत. तर सर्वप्रथम तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आपण शेती करतोय, मागच्या आपल्या वयाच्या 15-20 वर्षापासून आपण शेतात जातो. ज्यांचं वय आज 50 आहे, 55 आहे, त्यांनी 30-35 वर्ष करून गेले, पिवळे पडून येल्लो मोजॅक ना. हे येल्लो मोजॅक नाही आहे, हे आता याचे दिवस भरलेले आहेत, शेंगा भरत आलेले आहेत, त्यामुळे हे पिवळं पडलंय. आज आता 90 दिवस झाले, याला 98 दिवसाचा पिरियड आहे. पुढच्या 7-8 दिवसात हे सगळं पानं वाळून शेंगा काढायला आहे. त्यामुळे उत्पन्नाला हे एकरी 10च्या वर उतार देते आणि हे सगळ्यात महत्वाचं येलो मोजॅक आहे आणि लवकर येणार असल्यामुळं ते पण तुम्हाला फायद्याचं आहे. आता याच्या आधी दुसरे का आले, कारण त्याच्यावर येलो मोजॅक आला, त्याच्यावर बिलकुल येलो मोजॅक नाही. दादांनी पण मला पहिले सांगितलं की खूप लोक येऊन पाहून गेले. हो ना, हे काय खालून वरपर्यंत शेंगा आहेत आणि जास्तीत जास्त 3 दाण्याच्या शेंगा, 3 आणि 4 दाण्याची शेंगा, त्यामुळे तुमचं वजन चांगलं होतं.
मी इथं शेतातच आहे, इकडे आलो होतो.
एका एकरमध्ये 23 किलोच पेरा, जेवढं पातळ पेरसाल तेवढं तुम्हाला चांगल्या फांद्या करून उत्पन्न चांगलं. हो. आणि दुसरं म्हणजे याच्यात काय करायचं की हे पांढऱ्या फुलाचं आहे, पहिले महिनाभर करमत नाही, पण नंतर पूर्ण रान झाकून जाते.
आलो आलो. बर बर बर.
तुम्ही जिथं आता थोडं पुढे गेलं ना, इथं थोडं पाणी हे होतं, इकडं पतलं आहे, तिथं पहा फांद्या जास्त केलेल्या आहेत.
हा ना, हे काय पतलं
हे जर आता आपण आल्या आल्या इथं उभं राहिलो, थोडं जर पुढे गेलं इकडं खूप, इथं थोडं जास्त.
हो, याचं एकरी प्रमाण.
एकरी 23 किलो पेरायचं फक्त, पहिले महिनाभर करमणार नाही.
दुसरं एक वैशिष्ट्य आहे, ह्या जातीची शेंग अगोदर.